आपण आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.
पाठ तीन मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग दोन. एक. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. पर्याय मोरे, घोरपडे, भोसले. उत्तर भोसले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. आ. बाबाजी राजे भोसल्यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. पर्याय विठोजी, शहाजी, शरीफजी. उत्तर विठोजी. बाबाजी राजे भोसल्यांना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. ई. निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. मलिक अंबर, फत्तेखान, शरीफजी. उत्तर मलिक अंबर. निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. दोन. नातेसंबंध लिहा. अ. मालोजी राजे, विठोजी राजे. उत्तर भाऊ भाऊ. आ. शहाजी राजे लखुजीराव जाधव. उत्तर जावई सासरे. ई. शहाजी राजे शरीफजी. उत्तर भाऊ भाऊ.
ई बाबाजीराजे, विठोजीराजे. उत्तर वडील मुलगा. तीन. अ गट ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट अ सिंदखेडचे, आ फलटणचे, ई जावळीचे, ई मुधोळचे. ब गट एक निंबाळकर, दोन घोरपडे, तीन भोसले, चार मोरे, पाच जाधव. सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे. चार. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. आ. निजामशहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्याची जहागीर दिली? उत्तर निजामशहाने मालोजी राजांना पुणे व सुपे परगण्याची जहागीर दिली. ई. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. उ. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? उत्तर निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांना परत येण्यासाठी साकडे घातले म्हणून शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले.